नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टलवरती सध्या एक महत्त्वाची प्रोसेस सुरू असून तर ही प्रोसेस ज्या उमेदवारांनी आपलं D.Ed English माध्यमातून केलं असेल किंवा जे उमेदवार उर्दू माध्यमासाठी पात्र असतील तर अशा सर्व उमेदवारांनी पण लॉग इन करून आपले पसंतीक्रम जनरेट करायचे आहेत. तर ही एक प्रोसेस सुरू आहे, त्यामुळे जे उमेदवार यासाठी पात्र असतील तर त्यांनी आपले पसंतीक्रम जनरेट करून लॉक करायचे आहेत. या संदर्भात आपण सकाळच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगितलेली आहे, तरीसुद्धा आपण एक व्हिडिओ स्पेशल त्याच्यावरती बनवणार आहोत, ज्याच्या माध्यमातून पसंतीक्रम नेमके कोणाला जनरेट करायचे आहेत ते हे सांगेल. परंतु लक्षात ठेवा की ज्यांचं उर्दू माध्यमातून D.Ed B.Ed झालेलं आहे आणि ज्यांचं इंग्लिश माध्यमातून D.Ed B.Ed झालेलं आहे तर त्यांनी आपले पसंतीक्रम जनरेट करून लॉक करायचे आहेत. बाकीचे जे माध्यमाचे उमेदवार असतील तर त्यांनी लॉक करण्याची गरज नाही, तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाही. आता एक सर्वात महत्त्वाचा जो आपला व्हिडिओ आहे म्हणजे याच्यामध्ये जी तुम्हाला माहिती सांगणार आहे ती म्हणजे OPTING OUT process या ठिकाणी कोणी करायची आहे आणि कोणी केली तर या ठिकाणी नेमकं काय होणार आहे किंवा जर नाहीच केली तर या ठिकाणी काय होईल या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, कुठेतरी सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांनी तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत म्हणजे बऱ्याच उमेदवारांनी या संदर्भात काही शंका विचारलेल्या आहेत, त्या शंकेबद्दल मी या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील ज्या काही शंका आहेत त्या ठिकाणी दूर होतील आणि नेमकं काय करायचं आहे या ठिकाणी तुम्हाला क्लॅरिटी येणार आहे. तर बघा, या ठिकाणी हे तुम्हाला लॉग इन करून OPTING OUTची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. यासाठी तुम्ही लॉग इन करा आणि लगेचच तुम्हाला जो काही मेसेज आहे तो अशा प्रकारे एक मेसेज दाखवेल. आता यामध्ये काय म्हटलेलं आहे की या ठिकाणी तुमची निवड कुठे म्हणजे रिकमेंडेशन झालेलं आहे, तुमचं या ठिकाणी निवड झालेली आहे, म्हणजे तुमची जिल्हा परिषद, महानगरपालिका कुठेही तुमची निवड झाली असेल कोणत्याही पदासाठी, 1 ते 5 असेल, 6 ते 8 किंवा 9 ते 10 साठी तुमचं सिलेक्शन झालं असेल, भले तुम्हाला त्या ठिकाणी ऑर्डर किंवा जॉईनिंग मिळालेली नसेल तरी तुमचं रिकमेंडेशन झालेलं आहे. तर आता या ठिकाणी बघा की विना मुलाखतीसाठी जो काही राऊंड आहे तो त्याची प्रक्रिया पूर्णपणे संपलेली आहे आणि आता पुढचा राऊंड सुरू होणार आहे तो म्हणजे मुलाखतीसाठीचा. आता तुम्ही काय केलं आहे म्हणजे बघा, ज्यांनी विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यूसाठी पसंतीक्रम लॉक केलेले आहेत तर त्यांनीच ही प्रोसेस करायची आहे. जर तुम्ही विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स लॉकच केले नसतील तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी म्हटलं की do you wish to participate in with interview round, म्हणजे तुम्हाला मुलाखतीच्या राऊंडमध्ये सहभागी व्हायचं आहे का, अशा प्रकारचा एक प्रश्न विचारला जातोय. तर हा प्रश्न कोणाला विचारला जातोय तर ज्यांचं सिलेक्शन कुठेतरी झालेलं आहे तर अशाच उमेदवारांना हा प्रश्न विचारला जात आहे. जर तुमचं सिलेक्शन कुठंच झालेलं नाही तर तुम्हाला हा प्रश्न विचारला जात नाही, तर त्यांनी काही करण्याची गरज नाही, हे लक्षात ठेवा. आता जर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि तुम्हाला मुलाखतीच्या राऊंडमध्ये सहभागी व्हायचं असेल, म्हणजे समजा तुमचं 1 ते 5 ला कुठेतरी 5 सिलेक्शन झालं किंवा 6वी ते 8 ला तुमचं सिलेक्शन झालं आणि जर तुम्ही समजा पुढच्या गटासाठी पात्र असाल तर समजून घ्या तुमचं ज्या गटासाठी 5 सिलेक्शन झालेलं असेल आणि तुम्ही जर पुढच्या मोठ्या गटासाठी पात्र असाल तर तुम्हाला विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही यस यावरती क्लिक करायचं आहे. तर लक्षात ठेवा, जर तुम्हाला मुलाखतीच्या राऊंडमध्ये सहभागी व्हायचं असेल तरच या ठिकाणी यस करा, जर तुम्ही सोयीच्या ठिकाणी असाल, तुम्हाला या ठिकाणी पुढच्या गटासाठी जायचं नसेल, तुम्ही जिल्हा परिषद महानगरपालिकेला असाल, सुखी आहात, तर लक्षात ठेवा पुढच्या राऊंडसाठी तुम्ही जाऊ नका. आता सर्वस्वी तुमचा डिसिजन असेल तर या ठिकाणी तुम्ही नो करायचं आहे, म्हणजे तुम्हाला मुलाखतीच्या राऊंडमध्ये जायचं नसेल, सहभागी व्हायचं नसेल तर तुम्ही नो करायचं आहे. पण नो केलं की या ठिकाणी तुम्ही मुलाखतीच्या राऊंडमधून बाहेर पडणार आहात. तुमचा विचार जरी तुम्ही पसंतीक्रम लॉक केले असले तरीही तुमचा विचार मुलाखतीसाठी केला जाणार नाही. मात्र जर तुम्हाला तुमचं सिलेक्शन झालंय परंतु तुम्हाला वरच्या गटासाठी मुलाखतीमधून जायचं असेल तर तुम्ही यस याच्यावरती क्लिक करायचं आहे, तुमचा विचार मुलाखतीसाठी केला जाईल. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की जर आम्ही यस केलं तर आमची जिथे निवड झालेली आहे तर तिथली निवड कॅन्सल होईल का किंवा नेमकी पुढची काही प्रोसेस असेल, या संदर्भात जे तुमचे कॉमन प्रश्न आहेत ते आपण घेणार आहोत. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं की OPTING OUT कोणी व्हायचं आहे कोणी व्हायचं नाही. ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी OPTING OUT म्हणजे यस करायचं आहे, म्हणजे तुम्ही सहभागी आहात. जर तुम्हाला नसेल बाहेर पडायचं किंवा या ठिकाणी तुम्हाला आपण म्हणूया की मुलाखतीच्या राऊंडमध्ये जायचंच नसेल तर तुम्हाला नो यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमचे जे काही कॉमन प्रश्न आहेत त्या ठिकाणी आपण घेऊया, ज्याच्यामुळे तुमच्या मनात क्लॅरिटी या ठिकाणी येईल. या ठिकाणी एक प्रश्न आहे की या सरांचं tait paper 1 pass आहे, दुसरा पेपर ते पास नाहीत आणि 1 ते 5 साठी रयत शिक्षण संस्थेमध्ये नियुक्ती झाली आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये हा एक थोडासा प्रॉब्लेम आहे, परंतु लक्षात ठेवा हा प्रॉब्लेम नाही. आता या ठिकाणी काय झाले कोर्ट केस आहे, याच्यावरती नियुक्ती देण्यासाठी स्टे आहे. आता पहिल्या राऊंडमध्ये सुद्धा बऱ्याच उमेदवारांची नियुक्ती झाली, नंतर जो काय कन्व्हर्जन राऊंड आला त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच उमेदवारांची निवड झाली आहे, परंतु अजून कागदपत्र पडताळणी झाली नाही. त्याच्यामुळे हे उमेदवार अशा मोठ्या प्रमाणात संभ्रमावस्थेत आहेत की आम्ही आता काय करायचं, येस करायचं का नो करायचं. तर लक्षात ठेवा की तुमची निवड झाली आहे, या ठिकाणी तुम्हाला कोणीही काढू शकत नाही. आता कोर्ट केसचा निकाल कसा येईल तर लक्षात ठेवा की तुम्हाला काढून त्यांना घ्या असं या ठिकाणी निकाल येणार नाही. ज्या काही समजा भविष्यात जागा होतील त्याच्यावरती ते जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांना घ्या अशा प्रकारे कोर्ट म्हणेल. कारण या ठिकाणी लक्षात ठेवा 90% प्रोसेस उमेदवार जॉईन झालेले आहेत, म्हणजे तुमच्यापेक्षा कमी मार्क असणारे उमेदवार दुसरीकडे जॉईन झालेले आहेत आणि मग तुमची निवड रयतमध्ये झाली, मग तुम्हाला काढलं तर तुमच्यावर अन्याय होण्यासारखं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा रयत शिक्षण संस्थेमध्ये तुम्हाला घेतलं जाणार आहे, 100% घेतलं जाईल. फक्त काय आहे की कोर्टाचा निर्णय नेमका काय येतोय त्याच्यावरती फक्त थोडीशी या ठिकाणी स्टे असल्यामुळं थोडासा वेळ लागेल एवढंच आहे, परंतु तुमची निवड झालेली आहे, तुमचं काम 100% होणार आहे, कागदपत्र पडताळणी होईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी ऑर्डर दिल्या जातील. आता यांचा प्रश्न आहे की 1 ते 5 साठी या ठिकाणी हे पात्र आहेत, 6वी ते 8वीला पेपर 2 नसल्यामुळे ते पात्र नाहीत, मग आता काय करायचं? आणि पुढे एक प्रश्न विचारला की रयतमध्ये कोर्ट केस आहे मूळ, त्यामुळे नियुक्तीमध्ये अडचण असली तरी पुढील टप्प्यामध्ये 10% अपात्र गैरहजर विचार केला जाणार नाही, म्हणजे जर तुम्ही येस केलं किंवा नो केलं.
आता इथं लक्षात ठेवा, जर तुम्ही 1 ते 5 साठी फक्त पात्र असाल, तुमची निवड झालेली आहे, तर लक्षात ठेवा या टेटच्या मार्कवरती तुमचं या ठिकाणी काम झालेलं आहे. तुम्ही याच टेटच्या मार्कवरती याच भरतीमध्ये पुन्हा एकदा ॲप्लिकेशन करू शकत नाही. मग त्या 10% जागा येऊ किंवा तुमचे गैरहजरच्या जागा येऊ, तर लक्षात ठेवा की तुम्ही 1 ते 5 मध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तर तुमचे मार्क या ठिकाणी वापरले गेले आहे. तुम्ही एकाच गटासाठी पात्र आहात. हा, जर तुम्ही 6वी ते 8वीसाठी किंवा 9वी 10वीसाठी पात्र असाल तर तुमचे याच टेटच्या मार्क अनुसार ज्या काही पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला जाहिराती येतील त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा पुन्हा एकदा पसंतीक्रम देऊ शकता, परंतु त्याच गटासाठी तुम्हाला पसंतीक्रम देता येणार नाही. त्यामुळे तुम्ही फक्त पहिली ते 5वीला पात्र आहात तर तुम्ही या ठिकाणी या प्रोसेसमधून बाद झालेला आहात, तुम्हाला त्याच ठिकाणी जॉईनिंग घ्यावं लागेल. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, हे समजून घ्या, तुम्ही बाद झालेला आहात हे का म्हणतोय मी, तर समजून घ्या. जर तुम्हाला दुसरीकडे आता कुठं जॉईनिंग घ्यायची असेल तर तुम्हाला तिसरी टेटचा अभ्यास करावा लागेल, तिसरी टेटचा अभ्यास करावा लागेल आणि त्यावेळेस तुम्हाला त्या मार्कवरती तुम्हाला परत एकदा काय करावं लागेल, पसंतीक्रम द्यावे लागतील आणि परत तुमचं जिथं सिलेक्शन होईल तिथे तुम्हाला जॉईनिंग करावी लागेल. ठीक आहे, या संदर्भात शासन निर्णय आहे, शासन निर्णय झालेला आहे, त्यामुळे तुमच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम नसावा. तर असे जे कोण विद्यार्थी असतील की ज्यांचं सिलेक्शन झालंय, पुढच्या टप्प्यासाठी पात्र नाहीत, तर त्यांचं या ठिकाणी पूर्णपणे आता ते त्याच ठिकाणी तुम्हाला रुजू व्हावं लागेल, तुम्हाला दुसरीकडे कुठलाही चान्स मिळणार नाही. नंतर ठिकाणी बघा पुढचा एक प्रश्न विचारला की आपण काहीच नाही केलं तर आपण ऑटोमॅटिकली बाद होणार का, की येस ऑर नो करावंच लागेल. आता बघा की म्हणजे तुम्ही समजा ऑप्टिंग येस केलं किंवा नो केलं तर काय होईल, तर बघा या ठिकाणी एक स्पष्टपणे सूचना दिलेली आहे. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी तुम्ही जर मुलाखतीशिवाय, ज्या उमेदवारांची मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेली आहे तर अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेत जर सहभागी व्हायचं असेल, इथं लक्षात ठेवा, तुम्ही जर काहीच नाही केलं तर इथं थोडं समजून घ्या, जर तुम्ही मुलाखतीसह तुम्हाला प्रक्रियेत सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही लॉग इन करून त्या ठिकाणी तुमची इच्छुकता दर्शवायची आहे, म्हणजे तुम्ही येस यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जर सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला येस करणं अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. आणि जर जे उमेदवार मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास कोणतीही इच्छुकता पोर्टलवरती दर्शवणार नाहीत, म्हणजे तुम्ही येस करणार नाही किंवा नो करणार नाही, म्हणजे समजा तुम्ही लॉग इन नाही केलं, तुम्ही काहीच नाही केलं, येस बी नाही केलं आणि नो पण नाही केलं, म्हणजे कुठलेच या ठिकाणी जर नाही केलं तर काय होईल, तर बघा तुम्ही दर्शवणार नसाल तर अशा उमेदवारांचे फेब्रुवारी 24 मध्ये मुलाखतीसह या प्रकारातील त्यांनी यापूर्वी नमूद केलेले प्राधान्यक्रम पुढील प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाहीत याचीही उमेदवारांनी नोंद घ्यावी. इथं लक्षात ठेवायचं की जर तुम्हाला मुलाखतीसाठी सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला कंपल्सरी येस करावंच लागेल, हे समजून घ्या, तुम्हाला येस करायचंच आहे. मात्र जर तुम्ही काहीच नाही केलं, येस पण नाही केलं तर लक्षात ठेवा तुम्ही नो मध्येच गणला जाणार आहात, म्हणजे तुमचे जे काही पसंतीक्रम तुम्ही जनरेट करून लॉक केले असतील तर त्यासाठी तुमचा विचार होणार नाही. आणि मग तुमच्या मनात असेल की अरे मी मुलाखतीसाठी पात्रता ठरेल आणि तुम्ही येस केलंच नाही, ज्यावेळेस पण यादी लागेल त्या यादीमध्ये तुमचं नाव नसेल, तर लक्षात ठेवायचं की ज्यांना सहभागी व्हायचंय त्यांनी 100% येस करायचं आहे आणि ज्यांना सहभागी व्हायचंच नाही त्यांनी या ठिकाणी नो करा आणि जर काहीच नाही केलं तरीही तुम्ही या ठिकाणी बाहेरच असणार आहात, हे समजून घ्या. मात्र ज्यांनी सहभागी व्हायचे त्यांनी 100% यस करायचंच आहे. तर यावरती ही गोष्ट समजून घ्यायची आहे. त्यानंतर बघा की विथ इंटरव्ह्यूला दूरचा जिल्हा आला असेल आणि आता जाता नाही आले तर गैरहजर म्हणून पुढच्या भरतीमधून बाहेर काढतील का? तर अजिबात काढणार नाहीत. पुढची जी काही भरती असेल त्याच्यामधून तुम्हाला बाहेर काढलं जाणार नाही. ज्यावेळेस नवीन जाहिराती येतील, बघा समजून घ्या, ज्यावेळेस तुम्हाला नवीन जाहिराती येतील, पसंतीक्रम जनरेट करायला लावले जातील, त्यावेळेस तुमची समजा 1 ते 5 ला निवड झाली असेल विना मुलाखतीमधून, तर तुम्ही 6वी ते 8वीचे पसंतीक्रम नवीन जाहिरातीमधून तुम्हाला येतील किंवा 9वी 10वी तुम्ही पात्र असाल त्याप्रमाणे तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होतील. परंतु नवीन जाहिरातीसाठी सांगतोय, पण नवीन जाहिरातीसाठी तुम्ही परत एकदा पसंतीक्रम देऊ शकता. तुम्ही मुलाखतीला जा किंवा जाऊ नका, ठीक आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने या ठिकाणी ही प्रोसेस असणार आहे. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेचा अजून एक प्रश्न आहे की जर समजा रयत शिक्षण संस्थेमध्ये सिलेक्ट असणारा कॅन्डिडेट जर OPTING OUT option yes केला आणि कॅन्डिडेटचे रयत शिक्षण संस्थेमध्ये सिलेक्शन कॅन्सल होईल का? तर अजिबात नाही. तर बघा असं आहे, बऱ्याच शिक्षकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण होतोय. या ठिकाणी जर आम्ही यस केलं तर या ठिकाणी आमचं मुलाखतीमध्ये समजा सिलेक्शन झालं, म्हणजे मुलाखतीला तुमचं सिलेक्शन झालं तर आमचं त्या ठिकाणी जे पहिलं सिलेक्शन आहे ते कॅन्सल होईल का? तर अजिबात तुमचं कॅन्सल होणार नाही. कधीपर्यंत तुमचं कॅन्सल होत नाही? जोपर्यंत तुम्ही राजीनामा देणार नाही. जोपर्यंत तुम्ही राजीनामा देत नाही, लेखी राजीनामा तुम्ही देत नाही, तोपर्यंत तुमचं जे जॉईनिंग आहे, जे तुमची नोकरी आहे ते जाणार नाही. समजा या ठिकाणी बघा की समजा आपण म्हणू तुमचं 1 ते 5 साठी एखाद्या ठिकाणी सिलेक्शन झाले, त्या ठिकाणी तुम्ही शाळेवरती काम करताय आणि 6वी ते 8वी साठी तुमचं मुलाखतीमधून सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही मुलाखतीला गेलेला आहात आणि मुलाखतीमधून सुद्धा तुमची काय झाली पण निवड झाली, त्या संस्थेमध्ये तुमची निवड झाली आणि त्या संस्थेने तुम्हाला जॉईनिंगसाठी बोलवलं, तर 15 दिवसांचा 20 दिवसांचा कालावधी तुम्हाला दिला जातो. तर लक्षात ठेवा, मुलाखतीमधून तुमची निवड झाली तर तुम्हाला रीतसर या पदाचा राजीनामा द्यावा लागतो, पण लेखी, तर लेखी राजीनामा तुम्हाला द्यावा लागेल या पदाचा आणि या पदाचा राजीनामा देऊन तुम्ही या ठिकाणी रुजू व्हायचं असतं. तर हे प्रोसेस आहे. म्हणजे तुमची मुलाखतीला निवड झाली म्हणजे तुमचं जे काय पहिलं सिलेक्शन आहे ते कॅन्सल होतं का? तर अजिबात कॅन्सल होत नाही. तो तुमचा या ठिकाणी अधिकार आहे की तुम्हाला संस्थेवरती जॉईन व्हायचं की या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही जॉईन आहात तिथंच राहायचं. तर हा सर्वस्वी तुमच्या ठिकाणी डिसिजन असतो. त्यासाठी राजीनामा ही प्रोसेस असते. राजीनामा तुम्हाला दिल्याशिवाय तुम्ही इकडं जॉईन होऊ शकत नाही, तर हे लक्षात ठेवा. आणि राजीनामा तुमचा मंजूर होत, तुम्ही दिला की तो मंजूर होईल. नंतर तुम्ही मुलाखतीमधून तुमचं निवड झाला असेल त्या संस्थेमध्ये तुम्ही रजिस्टर जॉईन व्हायचं आहे, तुम्हाला ऑर्डर दिली जाईल. तर अशा प्रकारची प्रोसेस आहे, तुम्हाला कॅन्सल केलं जाणार नाही, तर हे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने नंतर या ठिकाणी प्रश्न पुढचा आहे की बघा, कॅन्डिडेटची निवड वरच्या वर्गात विथ इंटरव्ह्यूच्या प्रकार झाली नाही तर त्याला ऑलरेडी सिलेक्ट झालेल्या जागा भेटेल का? तर आपण सांगितलं की तुम्ही ऑलरेडी जिथं सिलेक्ट झालेला आहात ते सेफ आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 6 ते 8 9वी 10वीसाठी प्राधान्यक्रम देण्याची संधी भेटेल का? तर या ठिकाणी तुम्हाला नक्कीच ज्या काही नवीन जागा येतील, ज्या काही जाहिराती तुम्हाला नवीन येतील त्याच्यामध्ये तुमच्या ठिकाणी पसंतीक्रम देण्यासाठीचा विचार होणार आहे. ठीक आहे. नंतर विथ इंटरव्ह्यूचे ऑप्शन जर दिलेच नसतील तर OPTING OUTची गरज आहे का? तर अजिबात तुम्हाला OPTING OUT करण्याची गरज नाही. जर तुम्ही पसंतीक्रम दिले नाही तर तुम्ही ऑलरेडी या फेरीमधून बादच आहात, बाहेरच आहात. त्यामुळे या ठिकाणी तुमचं अभिनंदनच की तुम्ही पसंतीक्रम दिले नव्हते, त्यामुळे तुम्हाला पुढची कुठलीही प्रोसेस करण्याची गरजच नाही. ठीक आहे. नंतर मुलाखतीला जाताना पहिले रुजू आहे तिथला राजीनामा द्यावा लागतो का? तर अजिबात नाही. तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला राजीनामा द्यावा लागतो. मुलाखतीला जायच्या आधीच तुम्ही जर राजीनामा दिला आणि तुमचं तिथं सिलेक्शनच नाही झालं तर मग मात्र तुम्ही एकदम बाहेरच होणार. त्यामुळे लक्षात ठेवा, राजीनामा आधी द्यायचा नसतो. तुमची निवड झाल्यानंतर, तुम्हाला ऑर्डर मिळाल्यानंतर तुम्हाला तिथला राजीनामा द्यावा लागतो, आधीच राजीनामा द्यायची गरज नाही. नंतर प्रश्न पुढचा आहे की सर माझी विदाऊट इंटरव्ह्यूला निवड झाली नाही तर तरी पण मी OPTING OUT करायचं आहे का? तर अजिबात OPTING OUT करायचं नाही. तर OPTING OUT यांच्यासाठीच आहे की ज्या उमेदवारांचं कुठेतरी सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांना विथ इंटरव्ह्यूमध्ये स्वइच्छेने बाहेर पडायचं असेल तरच त्यांच्यासाठी आहे. जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर मात्र लक्षात ठेवा की तुम्हाला येस यावरती क्लिक करायचं आहे आणि जर तुम्ही काहीच नाही केलं तर मात्र तुम्ही बाहेरच पडणार आहात. ठीक आहे, ते लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे महत्त्वाचं आहे. सहभागी व्हायचं असेल तुम्हाला मुलाखतीच्या राऊंडमध्ये तर 100% कंपल्सरी तुम्हाला येस यावरतीच क्लिक करायचं आहे. तर बघा, अपेक्षा आहे तुम्हाला तुमच्या मनात जे काही सगळ्या प्रश्नांची उत्तरे आहेत ते या ठिकाणी पण मिळालेले असेल. रयत शिक्षण संस्थेचा जो काही प्रश्न होता त्याबद्दलही मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं. तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. तुम्हाला येस करायचं असेल तुम्ही बिनधास्त येस करू शकता. जे ZP महानगरपालिकेमध्ये लागलेले आहेत त्यांना नो करायचं असेल तर तुम्ही नो करा, कारण जे बाकीचे उमेदवार आहेत जे कट ऑफला आलेले आहेत त्यांना मुलाखतीसाठी चान्स मिळेल आणि ते उमेदवार तुमच्यासारखेच कुठेतरी जॉईन होतील. उगाच तुम्ही त्या ठिकाणची पण जागा या ठिकाणी ठेवणार आणि परत या ठिकाणी तुम्ही निवड होणार तुमची, परत तिकडला राजीनामा देऊन तिकडली जागा तशीच राहील. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तर हा सर्वस्वी तुमचा डिसिजन असेल, परंतु एक आपण म्हणूया की बाकीच्यांनाही थोडीशी संधी मिळावी या विचारातून तुमच्या सगळ्या सोयीच्या जागा असतील, सोयीच्या ठिकाणी तुम्ही जॉईन झाला असाल तर माझ्या मते तुम्ही या ठिकाणी नो यावरती क्लिक करावं. बाकीच्यांसाठी या ठिकाणी तुम्ही OPTING OUT करून या ठिकाणी एक संधी उपलब्ध करून द्यावी. ठीक आहे, तुमच्या मनातील सगळ्या शंकांचं निरसन मी या ठिकाणी केलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.